नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज जो वन पीस पाहणार आहोत त्यासाठी आपण अस्तर घेतलेला आहे चार मीटर आणि आपली पूर्ण साडी घेतली आहे काठाची जी आहे ती. संक्रांतीसाठी आपण हा सुंदर असा वन पीस शिवलेला आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने कटिंग मी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा पदर आहे, पदरापासून आपण छान असं जॅकेट बनवणार आहोत या ड्रेससाठी किंवा या वन पीससाठी. ठीक आहे, हे जे अस्तर आहे ते कॉटनचंच अस्तर वापरले. जर तुम्हाला वेगळं अस्तर वापरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, सॅटिनचं वगैरे. तर इथे मी फक्त कॉटनचंच वापरलेलं आहे. आता वन पीसची लेंथ आपल्याला फिफ्टी फाईव्ह इंच घ्यायची आहे, म्हणजेच पंचावन्न इंच, आणि छाती जी आहे ते चौतीस, कमर अठ्ठावीस इंच आहे यासाठी माप आपल्याला, आणि त्यावरून बाकीचे मापे आपल्याला काढायचे असतात. तर पंचावन्न इंच उंची असल्यामुळे आपण याला चौदा इंचाचा जो टॉप पार्ट म्हणजे वरचा जो ब्लाऊज असतो तो चौदा इंच उंचीचा आपण घेऊया. आणि त्या पंचावन्नमधून आपण हे चौदा मायनस केलं मग आपल्या एकेचाळीस इंचाचा जो खालचा घेर आहे तो एकेचाळीस इंच म्हणजे फोर्टी वन इंच असणार आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला उंची जी आहे ती किती घेतली आपण, सोळा इंच घेतली. जसं आपण ब्लाऊजला घेतो तसंच इथे मेजरमेंट टाकलेलं आहे. साडेपाच इंच शोल्डर घेतले आणि मुंडा हा पावणे सहा इंच घेतलेला आहे. आर्महोल जो आहे तो पावणे सहा इंच इथे घेतला आहे. आणि सिंपल असा बॉक्स तयार करून घ्यायचा. इकडनं सुद्धा एकदा चेक करून घ्यायचं साडेपाचच आहे का. आणि सव्वा दोन इंच गळा रुंदी आपण इथे घेतलेली आहे. गळ्याची उंची साडेसहा इंच घ्यायची आपल्याला फ्रंटसाठी. आता इथे आपण अगोदर बॅकचं कटिंग करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला अगोदर मी आठ इंचाचा गळा घेणार आहे बॅकला. इथे पहा, सिंपल असा चौकोन काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला आपल्याला चेस्ट माप टाकायचं आहे साडेआठ इंच आणि दीड इंच मार्जिन. चेस्टचा जो चौथा आहे तो साडेआठ इंच. तुम्ही तुमच्या साईजमध्ये सुद्धा हा जो वन पीस आहे तो अशा पद्धतीने बनवू शकता, किंवा तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन. त्या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. ठीक आहे, कमरेमध्ये कमरेचा चौथा आणि एक इंच टक्ससाठी आपण ठेवलं, जसं की आपण ब्लाऊजसाठी ठेवतो. गोलच गळा ठेवला आहे, जास्त पसरट गळा इथे नको आहे आपल्याला, त्यामुळे मी असा आकार दिलेला आहे. जो आकार आहे तो तुम्ही वेगळा सुद्धा देऊ शकता गळ्यासाठी. ठीक आहे, आता फ्र आपला बॅक जो आहे तो कट करून झालेला आहे. आता फ्रंटसाठी आपल्याला आहे तसंच मार्किंग करून ठेवायचं आणि आपल्याला मार्किंग करून घ्यायचं जसंच्या तसं. त्यानंतर आपल्याला त्याची कटिंग करायची आहे. आपल्या चॅनलवरती बघा एकदम सोप्या पद्धतीने वन पीस ब्लाऊज डिझाईन, नऊवारी साड्या, जे काही स्टिचिंगचं आहे किंवा तुम्हाला काही वेगळं पाहायचं असेल तरीसुद्धा कमेंट करून विचारा. आणि एकदम सोप्या पद्धतीने जरी तुम्ही नवीन क्लास केला असेल तरीसुद्धा तुम्हाला एकदम जमणार आहे. अशा पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करते. आपल्या घर बस घरी बसून ज्या ताई काम करतायत त्यांनासुद्धा खूप मदत होते यामुळे. तर नक्कीच आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ सोप्या पद्धतीने पाहण्यासाठी. समोर आपण चौकोनीच गळा कट केलाय आणि बॅकला गोल गळा कट केलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बघा अस्तर जे आहे ते फक्त सरळ करून घ्यायचं. आता चार मीटरमधून जवळजवळ पाऊण मीटर हे अस्तर आपलं गेलेलं आहे. उरलेलं अस्तर आपण घेरसाठी वापरणार आहोत. जो साडीचा पदर असतो तो आपण वेगळा करून घेऊया. मग कट करून बाजूला करून घ्यायचा. या पदरापासून आपण जॅकेट बनवायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी तो साईडला करून घेऊया. त्या अगोदर आपण बाकीची कटिंग करून घेऊया. आता आपल्याला जो घेर आहे तो घेरासाठी अस्तर आपण आता अर्ध्यातून जे काही उरलेलं अस्तर आहे ते कट करून घ्यायचं. इथे तुम्ही थोडं कमी जास्त अस्तर वापरू शकता. अजून तीन मीटरमध्ये सुद्धा ड्रेस तयार होतो, परंतु छान असा घेरदार होण्यासाठी चार मीटर वापरलं अस्तर तर छान राहील. आता इथे दोन भाग मी वेगवेगळे करून घेतलेले आहेत आणि अस्तरची उंची जो काही पन्ना असतो तो बघा इथे तेहतीस पन्ना आलेला आहे. आता आपला जो उंची होती किती होती आपली बघा इथे मी एकेचाळीस इंच उंची आणि पन्ना तर आपल्याला तेहतीस इंच आलेला आहे. तर तेवढं आपल्याला तेवढंच अस्तर मी इथे वापरणार आहे. जर तुम्हाला पूर्ण सिल्कमधनं वगैरे साडी असेल तर त्याला हाईट कमी घेऊन चालणार नाही. इथे काटाची साडी आहे त्यामुळे इथे ठीक आहे म्हणून मी तेवढंच अस्तर इथे वापरलेलं आहे. इथे प्लेटेड आपण वन पीस इथे शिवणार आहोत तर त्यासाठी चालतं तेवढं. आता मा जो नेसता पदर असतो साडीचा तिकडनं प्लेन भागामध्येच आपण दोन्हीही पार्ट ठेवलेले आहेत आणि एक्स्ट्राचं थोडंसं कपडा ठेवून कट करून घेतले. आता साडी आपल्याला व्यवस्थित बरोबर करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला साडी बघा अर्धी आपली इथे प्लेन आली आहे आणि अर्धी साडीवरती बुट्ट्या आलेल्या आहेत. तर आता काय करायचं, जी साडी प्लेन आहे ती आपल्याला बॅकला वापरायची आणि जी साडीवर म्हणजे साईडला साईडला बुट्ट्या ज्या आहेत तिथे आपल्याला समोरच्या बाजूला घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, ड्रेसचा लुक सुंदर दिसेल. आता फोल्ड करून घेतली साडी आणि साडीचे मधोमध जी काही उरलेली साडी आहे तिचं मधोमध घडी करून तिला आपल्याला कट करून घ्यायचं. मधून दोन पार्ट वेगवेगळे करणार आहे मी, कारण मागे पुढे चुन्या एकसारख्या झाल्या की मग छान लुक येतो. त्यामुळे आता काय करायचं, आपला जो काटा आहे त्या बाजूने आपल्याला जो खालच्या बाजूला येणार आहे त्या बाजूने एकदम सरळ ठेवून घ्यायचं आणि हाईट मोजून घ्यायची. आता इथे हाईट बघा, थोडासाच काट शिल्लक राहतोय, आपल्याला एक्केचाळीस इंच घ्यायचा आहे. तर आता जो शिल्लक काट राहणार आहे तो आपण कट करून घ्यायचा आणि सगळं एकत्र कट करायचा नाही, असं सिंगल करून कट करायचा काट असेल तेव्हा, कारण मग मागं पुढं गेलं तर ते कमरेला डिझाईन येणार आहे ती व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी आपल्याला असा सिंगल करून काट कट करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला पुढचं काम करायचं आहे. थोडंसं सावकाशपणे केलं ना काम व्यवस्थित होतं, हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं. आता इथे कट करून दोन्हीही पार्ट झालेले आहेत बघा. हा जो बुट्ट्यांचा पार्ट आलेला आहे तो फ्रंटला लावायचा बघा, आणि जो प्लेन आला तो बॅकला मी वापरणार आहे. आता पुढे आपल्याला जॅकेटची कटिंग करायची आहे. तर जॅकेटची कटिंग करण्यासाठी हा पदर काढलाय तो आपण बाजूला ठेवूया. त्या अगोदर आपल्याला अस्तरवरती कटिंग करावी लागणार आहे. तर त्यासाठी ते चार मीटर अस्तर वापरून बघा, हे मी वेगळं अस्तर घेतलं, म्हणजे ब्लॅक अस्तर त्याला व्यवस्थित दिसणार नाही. तर येल्लो जर आपण वापरलं तर लुक सुंदर येणार आहे. आता इथे सुद्धा आपल्याला जेवढी आपण ब्लाऊजची उंची घेतली तेवढीच इथे उंची घ्यायची आहे. टॉप पार्टची जेवढी उंची घेतली तेवढीच घ्यायची आहे. फक्त शोल्डर आता हे बंद असणार आहे, तर त्यासाठी बोटनेकचा वापर करायचा आपल्याला. जे चेस्ट आहे ती चेस्ट आपल्याला इथे चौतीसचा चौथा साडेआठ आणि दीड इंच मार्जिन, आर्महोलसुद्धा आपण इथे सात इंचच घेतलेला आहे. सात इंच शोल्डर, सात इंच आर्महोल घ्यायचा आणि खाली कमरेचा चौथा टाकायचा आणि दीड इंचचं मार्जिन. इथे टक्ससाठी मार्जिन ठेवायचं नाही खाली. आता इथे बघा चार इंचाची गळा रुंदी आणि अडीच ते तीन इंचावरती आपण मागचा गळा घ्यायचा आहे. एकदम वरून म्हणजे पॅकच असणार आहे तो नेक, त्यामुळे. आणि अर्धा इंच शोल्डर इथे डाऊन करायचा आहे लक्षात ठेवून, दीड इंचावरती मार्जिन ठेवून आपण व्यवस्थित असं याचं कटिंग करून घ्यायचं आहे.
पूर्ण कटिंग झाल्यानंतर आता काय करायचं, आपला फ्रंट जो आहे तो सुद्धा यावरतीच कट करायचा आहे. बघा फ्रंटला काय करायचं, व्यवस्थित असं फक्त जसं आहे तसंच मार्किंग करून घ्यायचे. आता मी बंद बाजूला ठेवलेलं नाही, ओपन बाजूला ठेवले, कारण अस्तर वाया जातं मग ह्या बाजूला असेल तर. तेवढ्यात आपलं थोड्या कपड्यामध्ये काम होऊन जाईल आणि असंही आपण समोरचा भाग हा ओपनच ठेवणार आहोत, तर त्यासाठी असं थोडंफार आपण ॲडजस्ट केलं तर आपल्या कामामध्ये अजूनच आपल्याला फायदा होतो. फ्रंटचा जो जॅकेटचा नेक आहे तो सात इंचाचा घेतला इथे पाहू शकता आणि चार इंच गळा रुंदी घेतली. जसं आपण बॅकला कट केले तसंच फ्रंटला सुद्धा, फक्त इथे फ्रंट आपण कशा पद्धतीने केलं हे नीट पाहून घ्या. इथे पहा असा आकार देऊन घ्यायचा आणि वरून हे असं थोडक्यात एस सारखं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याची कटिंग करून घ्यायची. जॅकेट शिवणं हे एवढं पण अवघड नाही, जर तुम्ही एकदा ट्राय केलं तर नक्की जमेल. खूप सुंदर लुक येतो जॅकेट जेव्हा पण तुम्ही कोणत्या पण ड्रेसवरती वन पीस जे असतात त्यावरती, आणि प्लस आपण काम पण छान होतं आणि प्लस आपण शिलाईसुद्धा जास्त घेऊ शकतो. तर नक्कीच ट्राय करून बघा हा ड्रेस. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे. आता इथे काय करायचं अस तर जे पदर जो आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा, जेणेकरून आपलं जॅकेट आहे ते दोन्ही बाजूला एकसारखी डिझाईन आली पाहिजे, खालीवर नाही व्हायला पाहिजे. कुठं बसते किंवा कुठं कोणती डिझाईन ॲडजस्ट होते हे एकदा व्यवस्थित बघून घ्यायचं. आता मला इथे पदर छोटा आहे आणि दोन्हीही पार्ट व्यवस्थित बसले पाहिजेत, यासाठी बघा अलीकडच्या बाजूला मी बॅकच ठेवावा असं विचार करते, कारण तिकडे जे मार्जिन आहे आपलं तिकडे आपला थोडासा काठ आला तर चालेल, परंतु जे पुढे येणार आहे, जे ओपनमध्ये आपलं असणार आहे तिथे छान अशी डिझाईनच आली पाहिजे. आता पहा याला थोडंसं ब्लाऊजवरती जसं कट केलं आहे तसंच आपल्याला इथे सुद्धा कट करायचं आहे. एक्स्ट्रा थोडंसं मार्जिन ठेवायचं आणि कट करायचं. एक्स्ट्रा मार्जिन ठेवायला मी का सांगते नेहमी, कारण मग शिवताना खूप इकडे तिकडे बघत शिवावं लागत नाही, व्यवस्थित थोडंसं आपलं फास्टमध्ये काम होतं एवढं. यासाठी मी आता थोडंसं एक्स्ट्रा तुम्हाला ठेवायला सांगते, याचं कारण हेच आहे. आता जो एक्स्ट्राचंच आहे फ्रंटसुद्धा आपण तशाच पद्धतीने कट करायचा आहे. जर तुम्हाला यामध्ये अजून म्हणजे काही शंका असतील, यामध्ये काही समजलं नसेल तर मला तसं सांगा, मी लगेच तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल आणि तुम्ही तशा पद्धतीने ट्राय करू शकाल. आता इथे पहा, काठावरती हा कलर आहे मरून कलर, म्हणून सिल्कचा कपडा आणलेला आहे आपण, त्याची स्लीव्स बनवायची आपल्याला. कस्टमरचा ड्रेस आहे आणि त्यांना त्या कलरची म्हणजेच ब्लॅकच कलरची स्लीव्स नको होती, तर त्यांना असं कॉन्ट्रास्टमध्ये हवं होतं. तर बघा लाँग स्लीव्स आहेत आणि तुम्हाला स्लीव्स आता तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार आता कोपऱ्यापर्यंत शिवू शकता, खालीपर्यंत शिवू शकता, कसंही तुम्ही यावर या ड्रेसवरती छान दिसेल, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या चॉईसवरती अवलंबून आहे किंवा कस्टमरच्या चॉईसवरती. कस्टमरला जर तुम्ही हा फोटो दाखवला एखादा स्क्रीनशॉट घेऊन तर नक्कीच तो आवडणार आहे. मी सुद्धा एक स्क्रीनशॉटच माझ्याकडे फोटोमध्ये असतात तेच दाखवलं होतं आणि ते कस्टमरला आवडलं, तर मी ते आता ट्राय केलेला आहे, त्यांनी फोटो आवडला तो, तसंच तुम्हीसुद्धा करा, नक्कीच कस्टमरला आवडेल. आणि या वन पीससाठी बघा मी नऊशे रुपये शिलाई घेतलेली आहे. कमीत कमी वेळामध्ये चांगलं आपण या ड्रेसपासून म्हणजे मेहनत तर आहेच यामध्ये, अस्तर वगैरे भरपूर लागते त्यामुळे, परंतु ठीक आहे आपण एक दिवसामध्ये एवढं करू शकतो. आता बघा पूर्ण कटिंग झाली आपली, अस्तर घेरची खालची आणि जॅकेट वगैरे सर्व झालेलं आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच.